बघू शकता तुम्ही, पाणीच पाणी आहे. बघू शकता किती पाणी आहे. खूप जुने मंदिर आहे मित्रांनो हे. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Rajkuwar, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण jintur तालुक्यातील चारठाणा या नगरीमध्ये आलो आहोत. मित्रांनो, ही नगरी तीनशे साठ मंदिराची नगरी म्हणून ओळखल्या जाते आणि येथील जे मंदिर आहे ते प्राचीन मंदिरात मंदिराप्रमाणे काम केलेले आहे या मंदिराचे आणि हेच मंदिर आज आपल्याला एक्सप्लोअर करायचे आहे. तेथील तुम्हाला आज दाखवतोय मंदिर कसे कसे आहेत काय तर चला तर मग आज आपण हे मंदिर एक्सप्लोअर करूया. मित्रांनो, फायनली आपण चारठाणा येथे आलेलो आहोत. हे बघू शकता तुम्ही, चौक आहे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा चौक आहे आणि या चौकामधून आपल्याला आज आत एंट्री लागायची आहे आणि नंतर आपल्या लोकेशनवरती आपल्याला जायचं आहे. चला तर मग आता आपण आतमध्ये एंट्री करूया. मित्रांनो, हे आहे चारठाणा गाव आणि हे गाव खूप जुने आहे मित्रांनो आणि इथे तीनशे साठ मंदिराचे नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ह्या गावामध्ये खूप असे जुने मंदिर आहेत. पण आता आपल्याला किती मंदिर बघायला भेटतात हे तर आतमध्ये गेल्यावरच कळतील, कारण काही काही ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही आहे व्यवस्थित, त्यामुळे आपल्याला आता बघायचं आहे नेमकं कोणत्या कोणत्या मंदिराकडे जाणे शक्य आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती जुने मंदिर आहे.
हा आहे जोड महादेव मित्रांनो, आणि हे जोड महादेवाचा नंदी आणि बाहेरील परिसर. ही रेणुका देवी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. खूप जुने मंदिर आहे मित्रांनो हे. का काय मंदिराला किती वर्ष झाले असेल अंदाजे?
पाच सहाशे वर्ष झाले.
सहाशे वर्ष.
हो, असं
मित्रांनो मित्रांनो बघू शकता सहाशे वर्ष जुने मंदिर आहे.
एक अंदाज हवा का आपला डेफिनेटली नाही.
एक एक काका एक अंदाजक सांगतात की सहाशे वर्ष पुराणे असेल, पण त्यापेक्षाही जास्त दिवस असू शकतात. पण बघू शकता तुम्ही हे मंदिराचे काम किती भव्य असे केलेले आहे. असे काम आता जमणार बी नाही कोणाला. बघू शकता तुम्ही कोकळेश्वर मंदिर आलेलं आहे.
आता आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे मित्रांनो मंदिराच्या. खूप जुने मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्त पण या मंदिरामध्ये
मला गेलंच नाही मी पाच
बघू शकता तुम्ही.
सर्दीनं तापीनं लई झालं.
फुलवारच लई छान लावला.
बांधाय नसलं तरी बी हे होतंय, करता येते.
अव पण त्याच्यावर कशावर बांधा खिळी हे काहीच ठोका येत नाही.
बघू शकता तुम्ही किती जुनं मंदिर आहे.
खिळी नाही, खुर्ची असते ना लहान खुर्ची मांडायचं.
हं.
आम्ही नाही केलं हो.
केलं.
जाऊ दे आता, इथं दर्शन झालं.
झालं दर्शन.
आम्ही नाही केलं हो. करायचंच नाही.
पण मला कशी दिसायला नाही बा.
हिनं केलं म्हणून पुन्हा मनीषानं कोणी
ते शिवपुराण ऐकूनच केलं त्या बाईने.
हम्म. आज तर लई छान आहे माशी.
गेली का धर ना.
एक बेलाचे पानं द्यायला
तू नाही नाही आता.
तुम्हाला बेलन भेटला का? इथं तांदूळ वा तुम्ही एक शात
हो.
पुढं आता हातात
हातात वा लागते ना.
एक राहावं लागते, तसं नसतंय.
नाही वा लागते.
वा.
ते घरी कसं नाही ऐकलं.
बाहेर बघू शकता नंदी पण आहे. साईडला बारव आहे, बारव पण बघायचं आहे आपल्याला. मित्रांनो बघू शकता किती पाणी आहे, बघू शकता तुम्ही, पाणीच पाणी आहे. बघू शकता किती पाणी आहे. खूप जुने मंदिर आहे मित्रांनो हे.
बारो बघू शकता तुम्ही वरून असं आहे. आणि हे आहे मित्रांनो गोकुळेश्वरांचे बारो. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक करा मित्रांनो व्हिडिओला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय भोलेनाथ.